नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, रयतेच्या दरबारमध्ये आज आपण पोहोचलेलो आहोत निलंगा तालुक्यातील शिवूर या गावी. या ठिकाणी काही नागरिक उपस्थित आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून की येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषदचा उमेदवार कोण असावा, कसा असावा आणि काय अपेक्षा त्यांच्याकडनं केल्या जाव्यात. यासाठी आपण काही नागरिकाशी संवाद साधणार आहोत. नागराज न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. काय आता या जिल्हा परिषदच्या निवडणुका थोड्या दिवसात सुरू होणार आहेत, काय अपेक्षा असतील येणाऱ्या उमेदवाराकडून?
अपेक्षा काय साहेब, काम हो, चांगलं हो, सगळ्या योजना हो, गरीब गोराचे कामं हो, अशी आमची मागणी आहे.
एकंदरीत गरीब गोरांचे काम व्हावं असं या ठिकाणी काही नागरिकांचं म्हणणं आहे. तर काय काय अपेक्षा आहेत तुम्हाला, म्हणजे कुठला कुठला विकास झाला आणि कुठला शिल्लक राहिलेला आहे?
विकास सगळे झाले सर. हां, सगळे कामं झाल्यात, पगारी झाल्यात, पाणी सुटतंय, सगळे झाल्यात कामं, रोडा झाले, स्मशानभूमी झाली, सगळे कामं झाले.
एकंदरीत आता अनेक पक्षाचे समोर या, आता अनेक पक्षाचे लोक या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाकडून उमेदवारी मागण्यासाठी तुमच्याकडे येतील, तर तुम्हाला उमेदवार कसा असावा आणि काय अपेक्षा असतील त्यांच्याकडून?
गावामध्ये रस्ते, लाईट, जे लोकांना जी सुविधा पाहिजे ते सुविधा पुरवणारा उमेदवार पाहिजे आणि आंबुलगा गटामधून CP Patel यांना उमेदवारी द्यावं अशी आमची इच्छा आहे.
बर, तुम्ही आता सांगितलेलं आहे की शफी पटेल यांना उमेदवारी द्यावी. त्यांच्या गेल्या मागील काळामध्ये त्यांनी काही गावच्या विकासाबद्दल काही त्यांचं योगदान राहिलेलं आहे का?
भरपूर योगदान आहे. आपलं शाळेचं असेल, रस्ते, स्मशानभूमी, परत पाण्याची सोय, भरपूर कामं केले.
रस्ते असतील, शाळेचं काम असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी काम केले असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आणखीनही काही नागरिक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. एकंदरीत आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, काय उमेदवाराकडनं अपेक्षा असतील आणि उमेदवार कोण असावा आणि कसा असावा?
आमच्या गावचा विकास करण्यासाठी शफी पटेल यांना उमेदवारी मिळावं आमची ही अपेक्षा आहे आणि त्यांच्या माध्यमातून त्यांनी भरपूर कामं केलेली. आमच्या गावात कुठलीच योजना अशी नाही झाली अशी कुठलीच भूमिका नाही की त्याने भरपूर गावासाठी पगारी म्हणा, लाडकी बहीण म्हणा आणि पाणी नळाला घागर लावायची गरज नाही, ह्याच्यात पाणी आहे.
टँकमध्ये एवढ्या सुविधा केल्या त्यांनी की आमच्या गावासारखं गाव, आमच्या गावाला पगारी एवढ्या येतात की ह्या निलंगा तालुक्यात कुण्याच खेड्यात आमच्या शिवूर गावा एवढ्या पगारी कुणाचा एक रुपया न घेता, पगार असो, घरकुल असो, काही असो, एक रुपया न घेता तिने भरपूर सुविधा केल्या. स्वतःचे पदरून खर्च करून लोकांना सुविधा करून दिलेली.
स्वतःच्या खिशामधून पैसे घालून लोकांचे जसे की पगारी निराधारांच्या योजना असतील किंवा आणखीन कुठल्या योजना असतील, त्या स्वतःच्या खिशातून पैसे घालून सामान्यपर्यंत त्या योजना कशा पद्धतीनं पोहोचवल्या आहेत ते आताच काही नागरिकांनी सांगितलेलं आहे. आणखीनही काही लोक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. समोर या. एकंदरीत आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत. तुमच्या या भागासाठी कोण उमेदवार असावा, त्या उमेदवाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
आमिर पटेल हे योग्य नेता आहेत आणि ते वेळोवेळी सभा घेत आहेत. गरीब गोराच्या अडचणी मांडल्यात आणि सर्व लोकांच्या अडचणी मांडून ते खूप कुणाला पगारी असो, कुणाला लाईट बिल असो आणि पाण्याचे देखील बिल त्यांनी घेतलेले नाहीत आतापर्यंत आणि योग्य नेता आहे, त्यांना सपोर्ट आम्ही करणार आहोत.
अनेक ग्रामीण भागातील ज्या खऱ्या लाभार्थ्यांच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर करण्याचं काम शफी पटेल यांच्या माध्यमातून झालेलं आहे, असंही या ठिकाणी काही नागरिकांचं म्हणणं आहे. तर आणखीनही काही नागरिक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काय सांगाल, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका सुरू होत आहेत, हे आता तुमच्या या आंबुलगा गटासाठी कोण उमेदवार असावा आणि कसा असावा, काय अपेक्षा आहेत?
आमिर पाटील हे योग्य उमेदवार आहेत. सगळ्या अडी अडचणी आणि गटात पूर्ण सपोर्ट त्यांचा परिचय आहे आणि सगळे सगळे त्यांना मानणारे लोक आहेत आणि सगळे ओळखी पाळखी असल्यामुळं इथली सीट लागण्याची दाट शक्यता आहे जर आमिर पाटलाला तिकीट मिळालं तर.
बर, आता गेल्या काही दिवसापासून भाजपचं सरकार आणि ह्याच्या अगोदर काही दिवस काँग्रेसचं सरकार होतं, या दोन सरकारमध्ये तुम्हाला काही फरक जाणवलाय?
हा, जाणवलंय ना फरक.
काय फरक जाणवला?
फरक जाणवले म्हणजे कामं झाले, घरकुलाचे कामं, रोडचे कामं, पाण्याचे कामं, पुन्हा सगळ्याला पगारी, पुन्हा पैसे अडका म्हणजे बायाची लाडकी बहीण योजना, तिथून झालं म्हाताऱ्या माणसाच्या पगारी, तिकीट सवलती फ्री झाल्या, जाणं येणं सगळ्या म्हणजे सुविधा झाल्या ना BJP सरकारच्या वेळेस.
अच्छा, भाजप सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणीला पगार सुरू झाला असेल किंवा निराधार लोकांनाही काही प्रमाणामध्ये पगार सुरू झालेला असेल किंवा अशा अनेक योजना भाजप सरकारच्या काळामध्ये झालेल्या आहेत, असंही काही नागरिकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. आणखीन काय, येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, उमेदवार कसा असावा आणि त्यांच्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
मला काही अपेक्षा नाही गावासाठी म्हणलं शेपीला उमेदवारी देऊ एवढी एक अपेक्षा आहे. गावाला विकास केल्यात म्हणून अपेक्षा आहे. गावाचा विकास केला.
नक्कीच गावाचा विकास शफी पटेल यांच्या माध्यमातून झाला असल्यामुळं आंबुलगा जिल्हा परिषद गटातून भाजपच्या गोट्यातून शफी पटेल यांना उमेदवारी मिळावी अशी या ठिकाणी काही नागरिकांची मागणी आहे.